आयसवद्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह महाराष्ट्रातल्या इतर नगर परिषदेपेक्षा सर्वात जास्त निधी हा इंदापूर नगर परिषदेला नामदार दत्तात्रेय बरणे यांच्या माध्यमातून आलेला आहे परंतु या निधीचे मालक इंदापूरचे ठेकेदारच झाले आहेत असे अनेक गंभीर आरोप गटनेते गजानन गवळी यांनी ठेकेदारांवर केले आहेत नमस्कार आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चॅनल पवन हनमंते के साथ महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस जाणून घेऊया आता सविस्तर बातमी आज मी इंदापूर शहरात बऱ्याच ठिकाणी गेलो त्यानंतर शिवसाहेबांकडे भेटलो होतो शिवसाहेबांकडे गेल्यानंतर मी म्हणलं हे लाईटचा प्रकार काय आहे काय झाले कशामुळं झालं आहे काय कारण काय किंवा असं का त्या ठेकेदाराला वाटलं की आपण चुरून वीज घ्यावी किंवा त्याच्यामुळं काय गाळ्याधारकांचं नुकसान झालं किंवा कुठल्या पद्धतीने पुत कशामुळं का की कुणाचं लक्ष नव्हतं का बाकीच्या गोष्टी मग त्यानंतर मी विचार केले के असता ते म्हणले बरोबर आहे चुकीचे प्रकार झालेला आहे पण माझं मानण्याचं मी त्या शिवसाहेबांना बोललो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रशासनाचं सचोट्याने न्यायनुष्ट्रीणे काम करावं लागतं लोकांच्या हितसंबंधापासून दूर राहावं ज्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा ज्या टायमिंगला ते आपण एक आमच्या विरोधी पक्षाचं दालन होतं त्यात असं पाठीमागं लावलेलं होतं पाठी तिथं आमचे जुने नेते बसत होते त्यांनी आवर्जून ती फे मानली लावली ते जे आमचे दैवत होते बापू त्यांच्या अजून बी तिथं ते आमच्या विरोधी नेते जे दालन आहे आता तिथं दालन राहिलं नाही पण तिथं जी आहे त्याच्यात अजून आहे की कसं काम केलं पाहिजे आणि कसं काम केलं नाही पाहिजे ह्या गोष्टीचे एक तुम्ही तिथं जरी गेला तरी तुम्हाला दिसून येईल किती पाठीमागाची पाठी लावलेली ती हुडकून आणली होती ती पाठी एका ठिकाणी पडलेली होती ती स्वच्छ करून लावण्यात आली होती तिथे अजून बी म्हणजे कुणाला उद्या जरी बघायच्या असेल वाचायचं असेल तरी आहे तिथे की कसं नगरपालिकेचं कामकाज चालतं आणि कसं केलं पाहिजे आज मला म्हणायचं की मामांनी प्रशासन आल्यापासून कमीत कमी, कमी दीडशे कोट रुपयाची काम आणले दीडशे किती दीडशे कोटी माझा अंदाज आहे शंभरच्या वरच म्हणजे दीडशेच आणि भरपूर कामं चालू आहेत सगळीकडे आज शहरात बघायला गेलं तुम्ही तर सगळीकडं विकासाचे कामं चालू आहेत बाकीच्या गोष्टी चालू आहेत पण ज्या ठेकेदारांनी कामं केली पाहिजेत किंवा कुठल्या पद्धतीने केली पाहिजे कसं केलं पाहिजे काय केलं पाहिजे हे आज जर विचारायला गेलं तर अधिकारी वर्ग न, जे नगरसेवक हो आहेत सगळे म्हणजे आता आम्ही नगरसेवक हो नाही आणि मी मागेच बोललो होतो नगरसेवक असताना सुद्धा की आम्ही ज्या पद्धतीने कामकाज बाबा एखाद्या ठिकाणी चुकीचं असेल तर नागरिकांनी जर एखाद्याने आवाज उठवला तर तिथं पाहिलं जातं की व्यवस्थित बाबा व्हायला पाहिजे असं तसं आता काय झालंय अलीकडच्या काळात प्रशासन बी नाही नगरसेवक हो बी नाहीत आणि बाकीच्या गोष्टी ज्या ठेकेदारच मालक झाला म्हणजे आज त्यांना इंदापूर शहराचा विकास जर करायचा असेल तर ठेकेदार करतात असं भासवलं जातं इंदापूर शहरात मग मामांनी निधी देऊन किंवा काही कार्यकर्ते असतील बाकीच्या गोष्टी असतील आम्ही नगरसेवक हो असेल एखाद्या गोष्टीत जर एखादी गोष्ट गे सांगायला गेलं किंवा काही गोष्टी झाल्या तर ठेकेदार डायरेक्टच बोलतो ठीक आहे बघू करू बोललोय आम्ही वरिष्ठांना बोलतो यांना बोलतो त्यांना अरे वरिष्ठांना बोलतो यांना बोलतो त्यांना बोलतो तुम्हाला निधी कशासाठी दिला आहे इंदापूर शहराचा हा निधी इंदापूर शहराचा कर जी गोळा होतो किंवा व्यतिरिक्त गोळा होतो बाकीच्या गोष्टीवरनं त्याच्यावर तुम्ही ती नगरपालिका आला घरपट्टीचा विषय हो झाला असेल बाकीच्या गोष्टींचा विषय झाला असेल पण किती वेळा सहन करत सहन करत पुढे जाद्या पुढे जाद्या पुढे जाऊ करत करत कटाळा आला का कळत झाला ठेकेदारांचा काय झाला ह्या ठेकेदारांचा कळत झाला की तेच ठेकेदार तीच माणसं सगळी कटरुन गेल आणि बघा तुम्ही सगळीकडे जी कामं चालूय किंवा कुठल्या माध्यमातून काय चाललंय काय करताय काय नाही विचारपूस करा इंदापूर शहरात नगरसेवकांना विचारा किंवा बाबा कार्यकर्त्यांना का नगरसेवक जाऊ त्याविषयी सोडून पण नागरिक जर नागरिकांची एखादी त्यांना जर सांगायला गेलं तरी बी तुम्ही काम करत नाहीत व्यवस्थितरित्या तुम्ही नागरिकांना सुद्धा आर्रवीची भाषा बाकीच्या गोष्टी चुकीच मग ह्या त्रासला कंटाळून गेलेली गेलेली माणसाचं सर तुम्ही विकास ज्या माणसांनी तुम्हाला विकास रत्न म्हणतात मामान जी तुम्हाला विकास दिला किंवा काम तुम्हाल तुम्हाला कामं दिली बाकीच्या गोष्टी करायला लागल्या व्यवस्थितरित्या करून घ्यावा लागल्या त्या जर तुम्हाला करता येत नसेल तुम्ही जर अशा चोऱ्या करायच्या कुठं बाबा तुम्ही कॉन्क्रिट मध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काम ज्या क्वालिटीचे पाहिजेत ना त्या क्वालिटीचे नाही आणि कॉन्ट्रॅक्टर लोक सातत्याने आम्ही वेगळी भाषा म्हणली की नाही चालत हो तुम्ही विचारपूस केली पाहिजे कार्यकर्त्यांना तुम्ही सगळ्या नागरिकांना बाकीच्यांना विश्वासात घेतलं पाहिजे एका ठिकाणी चुकीचं काम होत असं तर त्याला म्हणणं बाबा ठीक आहे चुकीचं झालं तर आम्ही दुरुस्त करून घेऊ किंवा काय करू तुम्ही म्हणता या नाही असंच कामाची पद्धत असते कुठं काय असते हे चालत नाही हे जे चाललंय हे म्हणजे आता काय बोलायची पद्धतच राहिली नाही आणि कुणाला बोलायचं जेव्हापासून प्रशासन आले तेव्हापासून तुम्ही सगळं बघताय काय चाललंय काय नाही किंवा शहर बघतंय काय चाललंय काय नाही अरे जे एखाद्या विकास कामासाठी तुम्हाला निधी दिला तर त्याचं काम क्वालिटीचं कुठल्या भाव काय करावं काय नाही उठताय तुम्ही की हा कॉन्ट्रॅक्टर त्या कॉन्ट्रॅक्टरला देतोय त्या कॉन्ट्रॅक्टर त्या कॉन्ट्रॅक्टरला देतोय ही विचार नाही आणि दुसरी गोष्ट अशी की जी काम करायला पाहिजे आणि काय करते तर ठराविकच इथलीच टेम्परवारी जे जी कामगार त्यांनी ठेवलेले ते अशी की इंजिनियर झालेली नवीन बाकीच्या गोष्टी झालेल्या ह्या स्थानिक लेवलला काम देऊन थोडं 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 करून ही जी चाललंय त्यांचा प्रकार आणि तिथं तीच सगळे जे युवा जे आत्ता इंजिनियर झालेले असतील बाकीच्या गोष्टी झालेले असतात त्यांच्यावर चुकून हे डायरेक्ट वरनं फोन करून हा काय झालं काय नाही फोनवर असेल वाशाचे शैली काय करताय काय दिलाय कशासाठी मी तुम्हाला कुणी आणून दिलेलं आहे त्या इंदापूर नगरपालिकेला बाकीचे नगरसेवक असत्याल कार्यकर्ते असत्याल किंवा बॉडी असेल ही कार्यक्रम प्रशासन संपल्यानंतर तुम्हाला जर एवढ्या मोठी प्रमाणावर जर कुठल्याही नगरपालिकेत बघा महाराष्ट्रातल्या नगरपालिकेत सगळ्यात जास्त निधी आला असेल तर इंदापूरला आलेला आहे आणि मामांच्या माध्यमातून मामांनी दिला देण्याबद्दल नाही पण काम करताना चुकीच्या गोष्टी भरपूर व्हायला गेलेल्या आणि कॉन्ट्रॅक्टर लोक जर मालक होणार असतील किंवा त्यांना आता मला वाटतं त्यांच्याकडे सगळं देऊन टाकावं आणि आपणच आपले रिटायरमेंट मी तर आधीच म्हणलंय की बाबा नको बाबा आता नगरपालिकेत आता इथून पुढे तरी वाटायला अशा थोडी राहिलेली होती ती मी संपत चाललेली आहे की चुकीच्या पद्धती म्हणजे तुम्ही जी करताय ना करण्याबद्दल दुमत नाही पण तुम्हाला काय फुकट पैसे येतात का हो पैसे आल्या नाही पाहिजे उपयोग झाला पाहिजे अशा पद्धतीने काम केलं पाहिजे जर तुम्हाला करायचंच नसेल काम आणि व्यवस्थित जर तुमची होतच नसेल तर कशाला ही माणसं नको ना ज्या पद्धतीने तुम्ही करताय की ज्या पद्धतीने मामांनी एवढा मोठा निधी दिला आणि विकास कामांचं जे तुम्हाला ब्राह्मण्यानी की बाबा तुम्ही अशी कल्पना करून त्यांनी विजन ठरवून वेगवेगळी कामं गडीचं असेल बाकीचं असेल सगळीकडेच कुठं सांगा तुम्ही अंडरग्राऊंड ड्रेनेज मोठी निधी आणलेला आहे बाकीच्या गोष्टीला सगळ्या गोष्टीला कुठं काय चाललं काय करतात कुठंबी कसं बी कुठंबी दोन तीन पण कुठं काय काय आणि रिंग रोड केलेला आहे बाकीच्या गोष्टी काय ठिकाणी किरकोळ अरकोळ गोष्टी आणि मला तर काय महत्वाचा विषय म्हणजे आता बोलायचंच नाही पण आपला असू द्या तरी बी की ह्याच्यावर नियंत्रण पाहिजे नियंत्रण राहिले नाही ठेकेदाराचं नियंत्रण आहे सगळ्या गोष्टी ठेकेदारच मालक ठेकेदारच सगळे म्हणजे आता काय कोणाला विचारायची गरज नाही आणि काय ते आता पार्टी आता नको काय बोलायला बाकीच्या गोष्टी एवढंच बोलतो बात झालं आणि जे आहे ना माझं म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे तुम्ही करताय त्याचं चांगलं करावं एवढंच विनंती आहे इंदापूर शहरातल्या लोकांना सगळं कळतं कोण काय करतं आहे कोण काय नाही बोलायची इच्छा नव्हती पण सगळे आमचे दोन तीन जण आम्ही नगरसेवक म्हणून काहीतरी आता शेवटी रोज उठून ती होणार असेल तर बोल एवढीच माझी इच्छा होती करावं काम चांगल्या पद्धतीचं चा। माननी निधी दिलेला आहे तर त्या निधीचा उपयोग चांगला व्हावा हो। आणि इंदापूर शहरासाठी व्हावं महाराष्ट्र पोलिस निफ साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद